आज जगात सर्वात धोकादायक माणूस म्हणजे कोण तुम्हाला माहिती आहे का? जो वाईट आहे तो नाही, तर जो चांगुलपणाचं सोंग घेऊन वावरतो तो. बाहेरून साधू, आतून स्वार्थी, बाहेरून प्रेमळ, आतून घातक. तुकाराम महाराजांचा हा अभंग आजच्या काळासाठी एक आरसा आहे, कारण आज फसवणूक तलवारीने नाही तर हसण्याने होते. तर चला हा अभंग पाहूया. भोरप्याने सोंग पालटिले वरी, बक ध्यान धरी मत्सा जैसे, टिळे माळा मेद मुद्रा लावी अंगी, देखो नेदी जगी फासे जैसे, ढीवर या मत्स्या चारा घाली जैसा, भीतरील फासा कळो नेदी. खाटीक हा स्नेहवादे पशुपाळी, कापावया नळी तयासाठी, तुका म्हणे जैसा भला मी लोकांत, परी तू कृपावंत पांडुरंगा. जसा कोल्हा आपलं रूप बदलतो आणि बगळा माशांसाठी ध्यानस्थ बसतो, तसा माणूस टिळे, मुद्रा, माळा घालून जगाला आपला सापळा दिसून देत नाही. जसा मासेमार माशांना चारा टाकतो पण आतला फास दाखवत नाही, किंवा कसाई प्रेमाने पशु पाळतो पण शेवटी त्याचाच घात करतो, तसा मीही या लोकांत चांगुलपणाचं सोंग घेतो, पण हे पांडुरंगा तू मात्र कृपावंत आहेस. भोरप्याने सोंग पालटिले, खोट्या रूपाची दुनिया. भोरपी म्हणजे कोल्हा, चालाक, धूर्त, कपटी. तो नेहमी आपला रंग बदलतो, कधी शांत, कधी भोळा, तर कधी निर्मळ. संत तुकाराम महाराज सांगतात, आज माणूसही तसाच आहे. परिस्थितीनुसार चेहरे बदलतो, स्वार्थासाठी रूप बदलतो, फायद्यासाठी भावना बदलतो. आजचा मोठा धोका म्हणजे खोटं साधेपण. बक ध्यान धरी मत्सा. बगळा पाण्यात उभा राहतो, डोळे मिटवतो, जणू तपश्चर्या करत आहे, पण त्याचं लक्ष ध्यानात नसतं, त्याचं लक्ष माशांवर असतं. आज समाजात असे कित्येक बगळे आहेत. बोलतात नीतीची भाषा, दाखवतात साधेपणा, पण आतून संधी शोधतात. तुकाराम महाराजाचा इशारा देतात, ध्यानाच्या अभियानापासून फसू नका. टिळे माळा मेद्र मुद्रा. टिळा, माळा, गंध, मुद्रा हे सगळंच बाहेरचं असतं. जर आत लोभ आहे, मत्स्य आहे, अहंकार आहे, तर हे सगळं अलंकार फसवणुकीची साधनं ठरतात. धर्माचा पोशाख घालून अधर्मच करणारेच समाजाला सर्वात जास्त नुकसान करतात. देखो नेदी जगी फासे. फास दिसत नाही म्हणून माणूस अडकतो. आज गोड शब्दांचा फास, खोट्या प्रेमांचा फास, स्वार्थी संकल्पनाचा फास. आपल्याला वाटतं हा माझा आहे, पण वेळ आल्यावर कळतं आपण तर शिकार होतो. म्हणूनच डोळे उघडे ठेवा, फक्त विश्वासावर जगू नका. ढीवर या मत्सा चारा घाली. मासेमार कधी माशांना सांगत नाही हा फास आहे.
तो चारा दाखवतो. आजच्या जगात पैसा चारा आहे, पद चारा आहे, नात्यांचा वापर चारा आहे, पण आत फास असतो स्वार्थाचा, नियंत्रणाचा, शोषणाचा. आमिष गोड असतं, पण परिणाम घातक असतं. खाटी खा स्नेह वादे पशुपाळी. कसाही जनावरांवर प्रेम करतो, त्याला वाढवतो, सांभाळतो का तर कापण्यासाठी. आज काही लोक प्रेम दाखवतात, काळजी घेतात, जवळीक वाढवतात, पण उद्देश एकच, स्वतःच्याच फायद्यासाठी. तुकाराम महाराज सांगतात, प्रेमाचं खरं लक्षण म्हणजे त्यात स्वार्थ नसतो. तुका म्हणे आत्मपरीक्षण. इथे संत तुकाराम महाराज स्वतःवरच बोट ठेवतात. मी ही या लोकांत चांगुलपणाचं सोंग घेतो. हे आहे संतांचं मोठेपण. ते इतरांवर दोष टाकत नाहीत, स्वतःकडे बघायला शिकवतात. परी तू कृपावंत पांडुरंगा. सगळे फसू शकतात, स्वतःही स्वतःला फसू शकतो, पण एकच सत्य, पांडुरंग कधी फसवत नाही. तो बाह्य रूप बघत नाही, तो मनातील भावना बघतो. आजच्या जीवनाचा संदेश, प्रत्येक साधू संत नसतो, प्रत्येक गोड बोलणारा आपला नसतो, प्रत्येक प्रेम करणारा निरागस नसतो. विवेक ठेवा, विचार ठेवा आणि ईश्वरावर विश्वास ठेवा. आज तुमच्या आजूबाजूला बगळे उभे आहेत का? गोड शब्दांचा आड फास लपलेला आहे का? तुकाराम महाराज सांगतात, जग ओळखा पण मन देवावर द्या. लोक बदलतात, स्वार्थ बदलतो, चेहरे बदलतात, पण पांडुरंगाची कृपा कधीच बदलत नाही. रामकृष्ण हरी मंडळी.